कवठाळात ग्रामदरबारात युवकांना व्यसनमुक्त जीवनाचे आवाहन. हुंडाबळी, बालविवाह आणि व्यसनमुक्तीसाठी ग्रामदरबारात जनजागृती. देवणी तालुक्यातील कवठाळ ग्रामपंचायत कार्यालयात सहा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता आयोजित ग्रामदरबारात कायदेविषयक जनजागृतीवर भर देण्यात आला. या कार्यक्रमात देवणी न्यायालयाचे न्यायाधीश सुरसुजे यांनी युवकांना अंमली पदार्थाच्या व्यसनापासून दूर राहण्याचं आवाहन केलं. त्यांनी सांगितलं की व्यसनमुक्त जीवनामुळे तरुण पिढीचे भविष्य उज्ज्वल होऊ शकतं. बालविवाह, हुंडाबळी आणि स्त्रीभ्रूण हत्या यासारख्या सामाजिक समस्यांवरही या दरबारात गंभीर चर्चा झाली. वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट मळभागे यांनी हुंडा देणं घेणं हे कायद्याने दंडनीय असून समाजाने या किडीचा पूर्णपणे नाश करणं आवश्यक असल्याचं स्पष्ट केलं. तहसीलदार सोमनाथ वाडकर यांनी शेतकऱ्यांनी सातबारा उतार्याचा शेतकरी I D तसेच डीबीटीसाठी केवायसी करून घेणं गरजेचं असल्याचं सांगितलं. याशिवाय शेती रस्त्यासाठी सामंजस्याने वाद मिटवण्याचा सल्ला दिला. गटविकास अधिकारी सागर वरंडेकर यांनी प्रधानमंत्री आवास योजनेसह शासनाच्या इतर योजनांचा योग्य लाभ घेण्याचं आवाहन केलं. पावसाळ्यानंतर प्रत्येक लाभार्थ्याला शासनाने मंजूर केलेल्या पाच ब्रास वाळूचे वितरण करण्यात येणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. या ग्रामदरबारात पंचायत समितीचे कृषी अधिकारी, विस्तार अधिकारी, कृषी विस्तार अधिकारी यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ सहभागी झाले होते. सरपंच शंकर पुढे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ग्रामविकास अधिकारी पताळे यांनी केले.
घेण्यासाठी जसं शासन आपल्या दारी एक पूर्वी कल्पना होती, तसं तुमच्या दारामध्ये सर्व विभागाचे अधिकारी आहेत आणि एक ग्राम दरबार आपल्या इथं भरवलेला आहे. आणि हे एक चांगली कल्पना शासनाने स्वीकारलेली आहे आणि आपल्यापर्यंत येत आहे. आणि या ग्राम दरबार कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि या गावचे सरपंच, आमचे मार्गदर्शक, ज्यांची आम्हाला प्रेरणा असते, आम्हाला मार्गदर्शन असते, नेहमीच आम्हाला सहकार्य असते, असे या गावचे प्रथम नागरिक आदरणीय शंकरअण्णा बुडे, या कार्यक्रमासाठी ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आणि या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली, असे आत्ता कार्यक्रमात उपस्थित असलेले आपल्या तहसील कार्यालयाचे तहसीलदार आदरणीय वाडकर साहेब, ज्यांच्या माध्यमातून हा ग्राम दरबार भरवला आहे, असे पंचायत समिती देवणी देवणीच्या गटविकास अधिकारी.
तुम्हाला कुठेही पुन्हा लिगल अडचण येणार नाही. पण जी काही प्रक्रिया आहे ती मात्र कृपया आपण करून घ्यावी, कारण विनाकारण पुन्हा जेव्हा तुम्हाला काम पडतं ना तेव्हाच माणूस धावपळ करतो, सातबारा काढतो. तर कृपया असं करू नये ही एक विनंती. काय होतं, खूप साऱ्या योजना आहेत, खूप साऱ्या योजनेचा मध्ये लाभ घेत असताना सजग नागरिक म्हणून आपल्याला त्याचं पालन करणं गरजेचं आहे. आणि जे युवक मंडळी आहे गावातली, कृपया त्यांना सुद्धा एक विनंती आहे. काय होतं, प्रत्येक योजना ऑनलाईन झाली आहे. गावकऱ्यांना माझं एक सांगणं आहे, प्रत्येक सगळी योजना तहसीलमध्ये फिरण्याची गरज नाही, पंचायत समितीमध्ये सुद्धा येण्याची गरज लागत नाही. कारण आता ते सेतू पण बंद होणार, कारण आपले सरकार पोर्टल चालू आहे. म्हणजे तुम्हाला घरी बसून तुम्ही जर अर्ज केला तर तुम्हाला ते प्रमाणपत्र घरीच मिळणार, एवढी सुविधा केली आहे. फक्त माझी युवकांना विनंती आहे, ज्यांना हे समजतं, कृपया इतर याच्यामध्ये वेळ न घालवता हे अभ्यास करूया ना आपण, हे शिकूया ना. हे नवीन नवीन जी काही टेक्नॉलॉजी आली आहे, नवीन नवीन शासनाच्या स्कीम्स आहेत, ज्या पद्धती आहेत, त्या ह्या युवकांनी शिकून कृपया आपल्या ग्रामस्थांना सांगा. म्हणजे काय होतं, जेणेकरून तुमचा वेळ वाचेल. विनाकारण माहीत नसल्यामुळे माणूस फिरतो, इकडं तिकडं जातो, विनाकारण वेळ लागतो. त्यामुळे कृपया हे समजून घ्या, उमजून घ्या. युवकांना माझी विनंती आहे की तुम्ही शिका आणि आपल्या ग्रामस्थांना हे सांगा. आता आगामी निवडणूक आहे, आगामी निवडणूक होतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत आहे. मतदार नोंदणीचं काम चालू आहे. ज्यांचं नाव मतदार यादीत नाही आहे त्यांनी पण तपासा. बघा, तुमचं नाव मतदार यादीत आहे पण ते पण ऑनलाईन आहे. कृपया विनंती आहे की तुम्ही तुमचं नाव चेक करा. आणि ज्यांना अठरा वर्ष पूर्ण झालेलं आहे, जे नवीन मुली लग्न होऊन आले असतील, जे युवक अठरा वर्षाचे झाले, त्यांचं नाव सुद्धा मतदार यादीमध्ये नमुना सहा भरून नोंदवा. बघा, सुदृढ लोकशाहीसाठी मतदान प्रक्रिया खूप महत्वाची असते आणि या ठिकाणी तुमच्या एका एका मताला खूप किंमत आहे. आणि मतदार यादीमध्ये नाव नसेल तर मतदान करता येत नाही. त्यामुळे मतदार, आता दुसरं पण काम सांगतो मग. आता अशी पद्धत चालू आहे की डीबीटी चालू आहे, म्हणजे तुमचा आधार क्रमांक ज्या खात्याला अटॅच आहे, तुमचं बँक खाते असतात ना, एक असतात, दोन असतात, आणि त्या खात्यामध्ये ऑटोमॅटिक पैसे जातात. तर कृपया विनंती आहे की आपण आपली ई केवायसी करून घ्यावी. ई केवायसी केल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. विनाकारण तुम्हाला त्रास होऊ नये म्हणून ही बाब अगोदरच सर्वांना सांगतोय. चला आता आपण म्हणजे महसूल असेल किंवा ग्रामविकास खातं असेल, कृषी आहे, आरोग्य आहे, हे सगळं तुमच्यासाठी काम करतंय, तुमच्यासाठी. मग आपल्या पण काही जबाबदारी आहेत. मी प्रत्येक गावात गेल्यानंतर काही गोष्टी सांगतोय. आता बऱ्याचशा गोष्टी जज साहेब आणि मॅडमनी कव्हर केल्या, त्याच बाबी मी आवर्जून आणखीन एकदा रिपीट सांगतोय तुम्हाला. कृपया कृपया कुठल्याही गावाच्या विकासासाठी काही बाबी आवश्यक असतात. त्यामधली पहिली बाब आहे ती म्हणजे शिक्षण. शिक्षणाशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही. आपल्या मुला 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 मुलींना शाळेत पाठवा, शिकू द्या आणि भेदभाव न करता शिकू द्या, हे आवर्जून वाक्य वापरतोय. नंबर दोन, गावाच्या आर्थिक विकासासाठी जर बघा, आपला परिसर कसा आहे माहिती आहे का, पावसावर खूप अवलंबून आहे. सर्वच काही पाऊस, शेती, दुसरी इंडस्ट्री नाही, कुठला असा मोठा हजारोंना रोजगार कुठं उपलब्ध आहे आपल्याकडे, मोठ्या मोठ्या कंपन्या वगैरे असं काहीच नाही. मग ह्याला एकच उपाय राहतो आणि तो म्हणजे आपली शेती आणि आपण. मग या शेतीवरतीच आणि असल्यामुळे आपण या वेगवेगळ्या जी स्कीम्स आहेत, मग कृषी विभाग सांगतं, वेगवेगळी टेक्नॉलॉजी वापरा म्हणतं, त्याचाही आपल्याला वापर करावा लागेल. आणि सुखी कुटुंबासाठी तिसरी शेवटची बाब म्हणजे कुठल्याही प्रकारचं व्यसन करायचं नाही. तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहेत, आदरार्थी आहेत, तुम्हाला सगळं काही समजतं, पण मी आवर्जून सांगतोय की याचा परिणाम खूप मोठा होत असतो. आपलं कुटुंब, आपला समाज, आपलं गाव हे आरोग्य व्यवस्थेवरच अवलंबून असतं. त्या गावाचा पूर्ण विकास हा त्यावरच अवलंबून असतो. चला आता परत आपल्या सातबाऱ्याकडे येऊया. आवर्जून सांगत असतो, सातबारा म्हणजे दोन तुकडे आहेत कागदाचे, एक सात नंबरचा फॉर्म आहे आणि एक बारा नंबरचा फॉर्म आहे, एकमेकांना जोडलेला आहे. सातबाऱ्यावरती ना मालक शब्द कुठंच नाही. मी भांडणं करायची नाहीत म्हणून सांगतोय, सातबाऱ्यावरती मालक शब्द कुठंच नाही. मग कशाला भांडणं करताय? भांडण करायचंच नाही, रस्त्यासाठी करायचं नाही, मालकीसाठी करायचं नाही. कृपया आदरणीय जज साहेबांनी सांगितल्या पद्धतीनं कुठलीही भांडणं असतील जमिनीबद्दलची, मग ते रस्ता असो का अतिक्रमण असो, कृपया सामोपचारानं गावात मिटवा. काय होतं, तहसीलमध्ये प्रकरण चाललं तर पहिलं आम्हाला सांगितलं जातं की रीतसर सुनावणी घ्या. सुनावणी घ्या म्हणजे काय, तारीख आली, तारीख आल्यानंतर पुढची तारीख आली, मग विनाकारण वेळ जातो, पैसा जातो. जसं मगाशी सांगितलं वकील साहेबांनी की वकील पुढची तारीख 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 होऊन जाते. मग कृपया असल्या भानगडीत न जाता कुठल्याही शेतकऱ्यानं कुठल्याही शेतकऱ्याचा रस्ता अडवता येत नाही. रस्त्याचे दोन प्रकार असतात. एक असतो परंपरागत रस्ता, जो जुना वहिवाटीचा रस्ता, तो सुद्धा कुणालाही अडवता येत नाही. आणि रस्त्याचा दुसरा प्रकार तो म्हणजे एकशे त्रेचाळीस मधला नवीन रस्ता. तर हा कशासाठी केला? काय झालं, लोकसंख्या वाढली, लोकसंख्या वाढली, एकाचे चार कुटुंब झाले, वेगळे वेगळे घरं बांधले आणि जमिनीचे पण तसेच तुकडे झाले, जमिनीचे पण तसेच तुकडे झाले. आणि जमिनीचे तुकडे झाले की एक भाऊ पुढच्या भावाला पुढच्या तुकड्यामध्ये जायला अडवायला लागला, बरोबर आहे. तर कृपया माझी हेच सांगणं आहे आजच्या निमित्तानं की कायद्यामध्ये महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या कलम नंबर एकशे त्रेचाळीस मध्ये आणि मामलेदार कोर्ट ऍक्ट एकोणीसशे सहाच्या कलम पाच मध्ये अशी तरतूद आहे की कुठल्याही शेतकऱ्यानं पुढच्या शेतकऱ्याला शेतात जाण्यासाठी रस्ता अडवू नये. ही कायदेशीर बाबी पण सांगितली. काय होतं बघा, पानंद रस्ते, शेत रस्ते, हे अतिक्रमण हे आपणच केलंय ना, आपल्याच गावातले आहेत.
आपल्याच गावातले माणसं आहेत, आपलेच माणसं आहेत. आणि काय होतं मग, याला कुठंतरी सामोपचारानं बसून पर्याय काढणे हा एकमेव पर्याय हाच आहे, दुसरा याला पर्याय नाही. काय होतं, कायदेशीर बाबीनुसार आदेश झाल्यानंतर पुढच्याला आपलं संविधान खूप चांगलं आहे, कारण प्रत्येकाला समान अधिकार आहे, समानता, आपण सगळे समान आहे ना. समान अधिकार असल्यामुळं त्याला अपीलमध्ये जाण्याचा पण अधिकार असतो आणि तो अपीलमध्ये जाऊन स्टे आणतो आणि विनाकारण प्रकरण वाढत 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 जातं. तर कृपया या आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी विनंती करतोय की आपण आपला सातबारा वाचा, दुरुस्ती असेल तर काही सांगा आणि वारस पण लावून घ्या ना. मला एक जाणवलं बघा.
सहाय्य आणि विधी सल्ला दोन आपल्याला त्या संकल्पना माहिती आहेत का? कोणाला माहीत नाही. विधी सहाय्य म्हणजे काय? तर एखादं प्रकरण आपल्याला भांडायचं असेल तर त्याकरता वकिलांची आवश्यकता आहे, वकिलांची नेमण्याची आवश्यकता आहे. म्हणून अशा परिस्थितीत आपण ते विधी सहाय्य जे आहे ते मोफत मिळू शकतो, परंतु त्याला अट फक्त एवढीच आहे, जे अनुसूचित जाती जमातीचे लोक आहेत त्यांना उत्पन्नाचा कोणताही अट नाही, ते येऊन मागणी करू शकतात, त्यांना मिळू शकतात. दुसरी गोष्ट, जे इतर मागासवर्गीय आहे किंवा ओपन आहे त्यांना जर का बघितलं तर त्यांना त्याचं उत्पन्न तीन लाख रुपयाच्या आतमध्ये आहे, त्याला ते विधी सहाय्य मोफत मिळू शकते. विधी सल्ला म्हणजे काय, तर आपल्याला एखाद्या प्रकरणामध्ये सल्ला हवा आहे, प्रकरण दाखल असो किंवा नसो, किंवा आपल्या एखाद्या भविष्यात कोणासोबत वाद झाला त्याबद्दल आपल्याला एखादा सल्ला हवा आहे, त्या तो सल्लासुद्धा मोफत मिळू शकतो. त्या सल्ल्यासुद्धा त्याकरता सुद्धा आपल्याला तोच क्रायटेरिया आहे उत्पन्नाचा. परंतु जो आरोपी आहे, एखाद्या आरोपीला अटक केलेला आहे आणि कोर्टासमोर प्रोड्यूस केलेला आहे, अशा वेळेस त्याला ते उत्पन्नाच्या ती जी अट आहे ती तिथे लागू पडत नाही, त्याला मोफत विधी सहाय्य आणि सल्ला मिळतो. हे एक विधी सल्ला सहाय्य झालं. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे यामध्ये जर का बघितलं तर विधी सहाय्यामध्ये जर का बघितलं, विधी सल्ल्यामध्ये नको, विधी सहाय्यामध्ये जर का बघितलं तो पर्टिक्युलर आपण पेंडिंग केसेसबाबत किंवा आपली एखादी केस दाखल करायची त्या संबंधाने असतो. आपल्याला न्यायालयामध्ये केस दाखल करायची आहे तर निश्चितच आपल्याला माहिती आहे की न्यायालयीन शुल्क भरावं लागते, कोर्ट फी भरावं लागते. आपल्याला जे काही पिटिशन तयार करायला खर्च येतो तो पण भरावा लागतो.
देशामध्ये ब्रिटिश लोकांचं राज्य करत होते. या लोकांनी ज्यावेळेस ब्रिटिशांनी आपल्या देशावरती राज्य करत होते त्यावेळेस राज्यकर्ते बनून गेले. या ठिकाणी व्यापार करण्यासाठी आले आणि ते राज्यकर्ते बनून गेले. यामागचा जो इतिहास आहे त्यावेळेस त्या लोकांनी आपल्या देशामध्ये जे महिला आहेत, एखादी महिलेचं जर पती जर मयत झाला असेल तर त्या महिलेसोबत रूढी परंपरा कस्टम सिस्टम जे आहेत ते तसंच चालू राहिले. मात्र आपल्या समाजातील काही समाजसुधारकांनी त्याचं चळवळ निर्माण केलं आणखी सती प्रथा हे बंद करून टाकलं. त्याचप्रमाणे बालविवाह प्रथा हे सुद्धा बंद करण्यात आलेलं आहे. बालविवाह म्हणजे नेमकं काय, जे अठरा वय वया गटातली जे कमी मुलींचं लग्न केलं जातं त्याला आपण बालविवाह म्हणलं जातं. अशा मुलींचं लग्न केल्यामुळं त्या मुलींचं जे विकास आहे त्या ठिकाणी खुंटलं जातं. त्यामुळं कायद्यानं बालविवाह करण्यासाठी कायद्यानं मनाई केलेलं आहे. आणि असे जर कुठं समाजामध्ये बालविवाह जर करत असतील त्यासाठी कायद्यामध्ये शिक्षा पण आहे. त्यामुळं आपण स्वतः सतर्क असायला पाहिजे. कमी वयामध्ये मुलींचं लग्न करणं हे कायद्यानं गुन्हा आहे. त्याचप्रमाणे हुंडा घेणं आणखी हुंडा देणं हे दोन्ही कायद्याने गुन्हा आहे. पण आपण जे म्हणतो ना, जसं peoples are break to law but not custom, जसं आपण कायदा मोडू शकतो पण रूढी परंपरा मोडत नाहीये, हे चुकीचं आपलं धोरण आहे. आज आपण समाजामध्ये वावरत असताना आपण बघतो की कुठं जर एंगेजमेंट झालं किंवा लग्न झालं तर आपला पहिला मुद्दा असतं की किती हुंडा दिलं काय नाहीये, जे की कायद्यानं बंदी घातलेलं आहे. हुंडा एखाद्याने देणं किंवा घेणं हे दोन्ही कायद्याने गुन्हा आहेत, त्यामध्ये दोघांना शिक्षा होऊ शकतं. त्यामुळं आपण स्वतः या ठिकाणी सतर्क असलं पाहिजे. कायद्यानं हुंडा दिलं जात नाही आणि घेतलं पण जात नाही. त्यामुळं आपण स्वतःहून गावापासून आपण चालू करायला पाहिजे की मुलीचं लग्न करत असताना त्या मुलीला चांगलं तुम्ही उत्तम दर्जेदार शिक्षण द्या, तिला स्टँड करा, तिला चांगलं एज्युकेशन द्या, तिला सक्षम बनवा. तुम्हाला हुंडा द्यायची गरज नाही आहे. आज आपण एक चढावडीनं हुंडा देतो की त्यांना दोन लाख दिलं तर मी पाच लाख देतो, त्यांना पाच दिलं तर मी दहा लाख देऊन हुंडा करतो. त्यापेक्षा आपण ती रक्कम त्या मुलीच्या शिक्षणासाठी किंवा तिच्या करिअरसाठी जर आपण जर एक्सपेंड केलो, खर्च केलो तर ती मुलीला सक्षम होऊ शकते. तुम्हाला हुंडा द्यायची गरज नाही. तर आज आपल्या या
दुसरं हुंडा, जातीभेद, स्त्री भ्रूण हत्या, सामाजिक कटुता आणि अंमली पदार्थाचे सेवन आणि व्यसन उच्चाटन. हे तीन विषय आपल्या गावामध्ये का ठेवले त्याचं कारण आपण समजून घ्यायला पाहिजे. सर्वप्रथम आपण स्वातंत्र्य झालो आणि स्वातंत्र्यानंतर आपण लोकशाही पत्करली आणि आपण लोककल्याणकारी राज्यामध्ये जीवन जगत आहे. लोककल्याणकारी राज्यामध्ये जर का बघितलं तर सरकारची ही भूमिका असावी किंवा सरकार त्याकरता जबाबदार आहे की आपली प्रगती आणि आपला विकास करण्याकरता. त्या दृष्टीने जर का बघितलं तर आपल्या सरकारने वेळोवेळी गरिबी निर्मूलनाचे जे काही उपक्रम होता तो उपक्रम राबवलेला आहे. तरीसुद्धा आपल्या देशामध्ये जी गरिबीची स्थिती आहे ती फार मोठ्या प्रमाणात आहे. त्याचं प्रमाण पण त्यांचं कारणं पण आपण विचारात घ्यायला पाहिजे. त्याचे कारण महत्त्वाचं म्हणजे आपला आपण कृषीप्रधान देशामध्ये राहतो, म्हणजे कृषीमध्ये जे काही आहे आपल्याकडे लिमिटेड क्षेत्रफळ आहे आणि लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत आहे. म्हणून कृषीचं जे प्रमाण आहे, आपल्याकडे मिळणाऱ्या शेताचं जे प्रमाण आहे ते दिवसेंदिवस कमी होतं. त्यामुळे आपलं कालचं जे उत्पन्न होतं ते आजच्या तुलनेत जास्त होतं. आपण त्या दृष्टीने सुद्धा दिवसेंदिवस आपले आपला जो इन्कम सोर्स आहे तो कमी होत आहे. याच्या मागचे कारण हा जो विषय आहे गरिबी निर्मूलनासंबंधी ज्या योजना आहेत त्या योजनेबाबत आपल्याला ग्रामदरबार आहे. आपल्या तहसीलच्या काही योजना असतील, आपल्या पंचायत समितीच्या काही योजना असतील, आरोग्य विभागाच्या काही योजना आहेत, समाज कल्याणच्या काही योजना आहेत, या योजनेबाबत आपल्याला ते सांगणारच आहे, म्हणून त्याबाबत मी काही सांगणार नाही. या दृष्टीनं गरिबीचे एक कारण सर्वांना माहीत आहे, ती काही वेगळी काही गोष्ट नाही. जसं आपण दोन भाऊ हिश्श्यासाठी भांडतो तर न निश्चितच अशा परिस्थितीमध्ये त्या दोन भा भावाचे संबंध चांगले नसतात. दुसरी गोष्ट, जसे दोन शेतकरी किंवा दोन शेजारी त्या बाँड्रीसाठी भांडता भांडतात भांडतात ना, त्यावेळेससुद्धा त्या दोनमध्ये काय कसे संबंध असतात हे आपल्याला माहीत आहे. ही सामाजिक बांधिलकी आपण का जोपासायला पाहिजे, त्याच्या मागचं कारण आपल्याला सर्वांना माहिती आहे. आपल्याला ते म्हणतात ना, समजते पण कळत नाही, अशी आपली गत झालेली आहे. आपल्याला माहीत आहे की आपला भाऊ बहीण नातलग हे आपल्या गावाच्या बाहेर राहतात, परंतु आपल्या शेजारी आपल्या बाजूला राहतो. उदाहरणार्थ आपल्या घरी जर का काही अनुचित घटना घडली, काही वाईट घडलं, तर आपल्याला सर्वप्रथम मदत कोण करणारा असतो, तर तो आपला शेजारी असतो. दुसरं कोणी मदत करणार नाही आपल्याला. आपला भाऊ बहीण नातलग जे आहे ते बाहेर गावावरून येण्यासाठी भरपूर वेळ लागेल त्याला. म्हणून ही सामाजिक बांधिलकी आपल्याला जोपासायला पाहिजे. त्या अनुषंगाने जर का सांगितलं सांगायचं झाल्यास आपलं हे जे आहे सामाजिक बांधिलकी जोपासण्याबाबत ही मला नाही वाटत की कोणाला सांगण्याची आवश्यकता आहे, कारण माझ्यापेक्षा उन्हाळे पावसाळे आपण जास्त बघितले, आपल्याला माझ्यापेक्षा जास्त अनुभव आहे, म्हणून आपण ही सामाजिक बांधिलकी कशी सांभाळायची माझ्यापेक्षा आपण जास्त त्याबद्दल जागृत आहात. महत्त्वाचा प्रश्न असा आहे की वाईट सवयीमध्ये आपण फार गुंतलेलो आहोत. आता जर का जी वयोवृद्ध पिढी आहे, म्हणजे जर का आत्ताच्या परिस्थितीत आजोबांची जी पिढी आहे त्यांच्याकडे वाईट सवयी व्यसनाचं प्रमाण कमी आहे, परंतु समजा मिडल पिढी जी आहे त्यांच्याकडे व्यसनाचं प्रमाण थोडंभूत आहे.
परंतु जी नवीन पिढी आहे, जे मुलं पंधरा वर्षाच्या वर आणि जवळपास पंचवीस वर्षाच्या दरम्यान, पंधरा ते पंचवीस वर्षाच्या दरम्यान जर बघितलं तर व्यसनाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. आपण मान्य करा किंवा अमान्य करा की आपल्या घरात जर काही या वयोगटातील मुलगा असेल तर तो कुठल्या ना कुठल्या व्यसनाकरता लागलेला आहे. तो लपून छपून करत असेल कसा तरी तो ते व्यसन करतोच आहे. त्यामध्ये सर्वात घातक व्यसन म्हणजे जे आहे ते अंमली पदार्थाचं सेवन आहे. अंमली पदार्थाच्या सेवनामुळे काय होते तर आपली जी शारीरिक स्थिती आहे.
कुठलं काहीच माहीत नव्हतं, माहीत होतं पण लोकांच्या तक्रारी तिथपर्यंत जात नव्हत्या. अण्णासारखे मंडळी बसायची आणि आपले जे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न घेऊन यायचे आणि इथंच त्याचा निपटारा करून, जसं जज साहेबांनी सुरजोशी साहेबांनी खूप छान तुम्हाला सांगितलं की तुमचा वेळ किती जातो, तुमचा पैसा किती जातो, तुम्हाला काय काय तुमची स्वतःची मानहानी पण होत असते. कोर्टात जाणं ही काही चांगलं लक्षण नाही, तर स्वतःची मानहानी सुद्धा होते. तर एक ग्राम ग्राम दरबार ही एक चांगली कल्पना शासनाने आपल्या समोर आणलेली आहे. फक्त एक शिक्षण विभाग सोडला तर सर्व विभागाची लोक तुमच्या इथं आहेत आणि तुमचे जे काही प्रश्न ग्रा ग्राम दरबार म्हणजे आम्ही भाषणं करावं निघून जावं नाही, तर तुमची पण चर्चा व्हावी, तुमचे पण प्रश्न असतील असतील कुणाच्या घरकुलाचे असतील, कुणाच्या शेती संबंधानं असतील, तर प्रत्येक प्रश्न तुम्ही सरकारला किंवा शासनाच्या अधिकाऱ्यांना तुम्ही विचारू शकता. यालाच ग्राम दरबार असं म्हणतो आपण. आणि हे जे करण्याचं खूप चांगलं निर्णय शासनाने घेतलेला आहे. परंतु आत्ता जे मगाशी आपल्याला विधी सेवा प्राधिकरणाच्या वतीनं कार्यक्रम घेतला, आदरणीय आपल्या न्यायालयाचे न्याय न्यायाधीश सुरजोशी सर यांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं आणि त्यांनी सांगितलं की कुटुंबामध्ये आपल्या पत्नीवरती हिंसा करतो ही कायद्यानं गुन्हा आहे, ही गुन्हा आहे तुम्हालाही चांगलं माहिती आहे. इथं बसलेल्याला कुणालाच माहीत नाही. आम्ही जर एखाद्या गावामध्ये सर्वेसाठी गेलो आणि जर नवीन सून आली आणि सासूबाईला जर विचारलं, ताई तुमच्या सूनबाईचं वय किती आहे, ए अठरा वर्ष झाले का नाही ग, अय अठराच्या पुढचीच आहे, तिचं वय सोळा करेना सतरा करेना, पण का तर कायदा मला माहीत आहे, मला अठराच्या आतली सून मला करता येत नाही किंवा अठराच्या आतली माझी लेक लग्न करता येत नाही, मला कायदा माहीत आहे, पण त्याचं उल्लंघन आपण खूप खुशालीनं वाजत गाजत हुंडा देऊन त्याला सगळ्या रीतिरिवाजाप्रमाणे करून आपण ही करत असतो. कायदा कुणाला माहीत नाही किंवा ज्ञात नाही अशी गोष्ट नाही, पण कायद्याचं जोपर्यंत कायदा आहे आणि पुन्हा काय म्हणायचं, काय करत नाही हो, कायद्यात दम नाही. कसा दम नाही? कायद्यात दम खूप आहे, पण त्या कायद्याचं काटेकोरपणे पालन केलं तर दम आहे, अन्यथा कायदा मोडीत काढण्याचा प्रयत्न आपणच करतो. आम्ही जर सांगायला गेलो कधी बालविवाह करू लागलो, काही नका की हो आता तर पंधरा सोळा वर्षाची मुलगी आहे, नका बालविवाह करू, आमचं काम आहे या भागात या गावात सांगायला गेलं घेऊन जावा माझ्या पोरीला सांभाळा. अहो ती काही काचेची वस्तू आहे का तिला सांभाळायचे काम आहे?
आपण जन्म दिला, जसं सरांनी सांगितले की भ्रूण हत्या, ज्या माणसाचा अधिकार कधी आहे, मानव आईच्या पोटामध्ये गर्भ राहिल्यापासून तर तिला जन्म घेईपर्यंत, तिला शास आपलं स्वतःचं मरण येईपर्यंत तिला जगण्याचा अधिकार आहे, तिच्या विकासाचा आहे, तिच्या शिक्षणाचा आहे, सगळे अधिकार तिला आहेत. आणि त्या अधिकाराचं हनन आपण जन्म देण्यासाठी आपण तिला पालन पोषण करणं ही आपली जबाबदारी आहे. पण जन्म देण्यासाठी तयार करतो आणि मुलगा की मुलगी ही तपासून समाधानानं गर्भ खाली करून घरी येतो. थोडंसं आता कमी झालं, पण प्रचंड पेव आपल्या सोळाच्या अगोदर आला होता आणि मुलींची संख्या खूप कमी झाली आणि सरकारच्या लक्षात आलं, शासनाच्या लक्षात आलं, लोकांच्या लक्षात आलं आणि त्याचेच परिणाम आता भोगावं लागलेले. आम्ही जर युवकांच्या बरोबर मिटिंग घ्यायला गेलो तर ताई सगळं जाऊ द्या हो, आमच्या गावात एवढे पोर आहे तर पोरीच मिळणार, आम्ही काय करावं? त्याला आम्ही जबाबदार आहोत, ह्याला सरकार जबाबदार नाही, ह्याला शासन जबाबदार नाही, ह्याला कुठला कायदा जबाबदार नाही, तर ह्याला आम्ही जबाबदार आहोत. कारण की माझ्या घरामध्ये मुलगी जन्मू नये आणि मला मुलीचा जन्म नको आहे म्हणून अनेक पालकांनी, अनेक आईंनी जाऊन आनंदानं गर्भपात करून त्या दहा पंधरा हजार रुपये वाटेल तेवढी फीस देऊन आनंदानं घरी आल्या. ही खूप मोठा गुन्हा आहे आणि या गुन्ह्याचा आता आपल्यालाच भोगावं लागला आहे.
कवटाळचा शेतकरी हो मी. हो, एक शेण रस्ता अडवलेला आहे, वहिवाट होती, रोड होता आणि क्लिअर पानंद रस्ता आहे. आणि सगळ्यात मोठा चांगला शिवार उपजीविकेचा म्हणजे चांगला ते शिवार ब बंद आहे सध्या. आता आज रोजी बघा तुम्ही रस्ता कसा आहे.
आज वाट आहे का जायला?
अहो जायला ये ना,
कोणी अडविलंय का?
अडवल्यात एवढा गाळ काटे पंदाड पानंद आहे मोठी लट.
कोण कोण अडविलंय?
हा गा शेतकऱ्यावर ना
कोण अडविलंय?
रस्ता पहिलेचा होता का आताच आहे?
पहिलेचाच रस्ता आहे, पानंद आहे. पानंद मुक्त कुठे झालंय गाव? नाही, पानंद आहे.
साहेबांना ग्राम महसूल विभागाला विचारलं तुम्ही?
काय विचारलं करता म्हणत्यात जात्यात बघून.
का म्हणले? महसूल सप्ताह चालू आहे सध्या. महसूल सप्त्यामध्ये तुम्ही ती मागणी करा. महसूल सप्त्यामध्ये.
आता दिलाव त्यांना साहेबाला अर्ज दिलाव. आणि एका रस्त्याचं तीन वर्ष झालं चालू आहे. शेण रस्ता तीन वर्ष झालं बंद आहे. एक दोन दीडशे एकर जमीन आहे ती तिकडं, एकशे दोनशे शेतकरी, ते रस्ता क्लिअर बंद आहे. आज रोजी पाऊल रस्ता नाही जायला. पेरणी पेरणी डोसक्यावर नेऊन केला पेरणी सध्याची. आता राशी कस करावं, फवाऱ्याला ट्रॅक्टर माणसं जायला येणार, गाडी जाईना, का करावं सांगा. रस्ता कुठंच नाही.